नमस्कार मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहोत bearer cheque म्हणजे काय, हे कसं ओळखायचं आणि ते कधी द्यावं आणि कधी नाही. Bearer cheque म्हणजे असा cheque ज्या व्यक्तीचं नाव cheque वर असेल किंवा ज्याच्याकडे तो cheque असेल तो व्यक्ती थेट बँकेत जाऊन कॅश घेऊ शकतो. म्हणजे ओळख किंवा खाता असणं आवश्यक नाही. cheque ज्याच्या हातात आहे तो पैसे घेऊ शकतो. समजा मी एक पाच हजार रुपयाचा cheque रवीच्या नावाने इश्यू केला. जर हा cheque कोणत्याही व्यक्तीकडे असेल, अगदी रवी नसला तरी, ती दुसरी व्यक्ती थेट बँकेत जाऊन पाच हजार रुपयाचा कॅश म्हणून घेऊ शकते. आता बेरर cheque चे धोके काय? पहिलं कारण, हरवल्यास किंवा चोरी झाल्यास मोठा धोका, कारण कोणतीही व्यक्ती तो cheque वापरू शकते. दुसरं कारण, पैशाचं ट्रेस ठेवणं कठीण, कारण तो अकाउंटमध्ये जमा न होता थेट कॅश स्वरूपात दिला जातो. तिसरं कारण, फसवणुकीची शक्यता जास्त, कारण ओळख पडताळणीशिवाय कोणीही व्यक्ती तो इनकॅश करू शकतो. मग bearer cheque कधी वापरावा? फक्त तेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती पूर्णपणे विश्वासू आहे किंवा कमी रकमेच्या व्यवहारासाठी किंवा जेव्हा तुम्हाला खरंच वाटतंय की कॅश देणं गरजेचं आहे. मग आता याला सुरक्षित पर्याय काय? नेहमी cross cheque द्या. तो फक्त व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जमा होतो, त्यामुळे फसवणुकीचा धोकाही कमी होतो. तर मित्रांनो, bearer cheque म्हणजे काय? थोडक्यात ज्याच्याकडे cheque आहे तो बँकेतून पा पैसे काढू शकतो, इव्हन तुम्ही कोणाच्याही नावावर दिलेला असला तरी. हे फारच सोयीचं असलं तरी धोका जास्त असतो, म्हणून शक्यतो सुरक्षित व्यवहारांसाठी cross cheque वापरा. आता cross cheque म्हणजे काय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे चॅनेलला आता सबस्क्राईब करा जेणेकरून पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. चला आता याच याच फसवणुकीचे एक छोटंसं उदाहरण पाहूया. मी रवीला पाच हजार रुपयाचा एक bearer cheque दिला. तो रवीच्या नावाने दिला. रवी कामानिमित्त बाहेर गेला होता आणि तो cheque त्याच्याकडून कुठेतरी हरवला. हा cheque एका अनोळखी व्यक्तीला सापडला. त्याने पाहिले की हा bearer cheque आहे आणि तो थेट जवळच्या बँकेत गेला आणि कॅश विड्रॉल केलं. आता या प्रकरणात रवी काहीच करू शकला नाही, कारण हा bearer cheque असल्याने बँकेने त्या व्यक्तीला विचारलं सुद्धा नाही cheque कोणी दिला आणि कॅश थेट त्याच्या हातात दिला. त्यामुळे यामध्ये कोणताच रेकॉर्ड राहिला नाही की पैसे नेमके कोणाच्या खात्यातून गेले आणि कोणाला मिळाले. म्हणून अशा फ्रॉड टाळण्यासाठी आपण नेमकं काय करायला हवं हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.